PM किसानचे तुम्हाला पैसे आले नाहीत, कुठे आणि कशी करायची तक्रार? तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता वितरित केला आहे. याद्वारे 9.40 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रुपयांहून अधिक रक्कम जमा करण्यात आली. पण जर काही कारणास्तव तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. यामागे अनेक कारणे असू शकतात. तसेच तुम्हाला 19वा हप्ता आल्यानंतरही पैसे मिळाले नाही तर तुम्ही तक्रार कुठे करू शकता याची माहिती आम्ही देणार आहोत. हप्त्याचे पैसे न येण्यामागील 5 कारणे कोणते आहेत? तुमच्या KYC प्रक्रियेत काही समस्या असल्यास किंवा KYC केले नसल्यास PM किसान योजनेचे पैसे अडकू शकतात. जर तुमचे बँक खाते आधारशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. जर बँक खात्यामध्ये DBT direct benefit transfer पर्याय बंद असेल तर हप्ता तुमच्या खात्यात ट्रान्सफर करता येणार नाही. जर तुम्ही जमीन पडताळणी केली नसेल तर PM किसान योजनेचे पैसे अडकू शकतात. याशिवाय जरी KYC तपशील अपडेट केले नाहीत तरीही पैसे तुमच्या खात्यात येणार नाहीत. तक्रार कुठे करायची? जर तुमच्या खात्यात PM किसान योजनेचे पैसे आले नाहीत तर तुम्ही PM किसान 01123381092 या टोल फ्री हेल्पलाईनवर कॉल करू शकता. याशिवाय pmkisanict@gov.in या ईमेल IDवर जाऊन तुम्ही मदत घेऊ शकता. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी PM किसानी मित्र AI chatbot देखील सुरू करण्यात आला आहे, जिथे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे सहज मिळू शकतात. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.